थोडा तरी परोपकार. दुसऱ्यावरती आपण थोडाफार का व्हायना आपण परोपकार केला पाहिजेत. शास्त्र असं सांगतं, परोपकाराय इदम शरीरम. आपल्याला जो हा नरदेह मिळालेला आहे तर दुसऱ्यावरती उपकार करण्यासाठी आपल्याला हा नरदेह मिळालेला आहे. मी नेहमी सांगत असतो माझ्या कीर्तनामधून, आपण आपला मुलगा इकडं तिकडं न देता कमीत कमी भारत मातेची सेवा करण्यासाठी आपण आपला मुलगा दिला पाहिजेत. कारण तुकोबाराय म्हणतात, जो शूर असतो, जो शूर तुकोबाराय म्हणतात, तो तिथं जरी कधी त्याला मरण आलं तिथं तो मुक्त होतो. घरी जरी कधी तो आला तरी त्याला मान मिळतो. तुका म्हणे शूर दोही पक्षी भला, मरता मुक्त झाला मान पावे. म्हणून आपण आपला मुलगा भारत मातेची सेवा करण्यासाठी दिला पाहिजेत. ऐका, त्या कोरोनाच्या काळामध्ये त्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक जवान शहीद झाला बघा, ऋषिकेश जोंधळे त्याचं नाव. वयाच्या विसाव्या वर्षी तो ऋषिकेश शहीद झाला. दोन हजार सोळाला तो जॉईन झाला होता आणि दोन हजार वीसला तो शहीद झाला. त्या कोरोनाच्या काळामध्ये त्या ऋषिकेशने आपल्या घरी फोन केला आणि ऋषिकेश आपल्या आईला म्हटला, आई तुम्ही तर घरीच आहे म्हणे कोरोनाच्या काळामध्ये लॉकडाऊनमध्ये, पण आई मला देखील असं वाटतं म्हणे तुम्हाला भेटण्यासाठी यावं, आई येऊ का ग मी तुम्हाला भेटण्यासाठी? त्यावेळेस त्या आईने सांगावं, ऋषिकेश अरे तुझंच घर घर आहे बाळा, ये ना तू आम्हाला भेटण्यासाठी. त्या ऋषिकेशने सांगितले, आई वीस दिवसानंतर मला सुट्टी होणार आहे, आई वीस दिवसानंतर मी घरी येईल. त्या आईला देखील आनंद झाला. वीस दिवस त्या ऋषिकेशचे सुट्टीचे राहिले होते, करीत होता सेवा. राहिले होते सुट्टीचे पंधरा दिवस, करीत होता सेवा. राहिले होते सुट्टीचे दहा दिवस, करीत होता सेवा. राहिले होते सुट्टीचे पाच दिवस, करीत होता सेवा. राहिले होते सुट्टीचे दोन दिवस, करीत होता सेवा. पण याच दोन दिवसामध्ये दहशतवाद्याचा हल्ला झाला आणि त्या ऋषिकेशने पाच दहशतवाद्याचा काटा काढला. पाच दहशतवादाचा त्या ऋषिकेशने काटा काढला, पण त्या दहशतवाद्याच्या दोन गोळ्या ऋषिकेशच्या छातीमध्ये गेल्या. तरणा बाण मुलगा, लाल बुंद रक्त खाली पडत होतं आणि तो ऋषिकेश भारत मातेला म्हणत होता, मा जायचं होतं मला माझ्या आईकडं, भारत मा जायचं होतं मला माझ्या आईकडं, पण भारत मा नाही जाऊ शकलो माझ्या आईकडे, पण भारत मा तू देखील माझी आईच आहे ना ग. तरणा बाण मुलगा लाल बुंद रक्त भारत मातेला सलाम करत होता आणि म्हणत होता, जिंदा रहने के मौसम बहुत है मगर जान देने की रुत रोग आती नहीं, हुस्न और इश्क दोनों को रुसवा करे, ए जवानी जो खूह में नहाती नहीं, आज धरती बनी दुल्हन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. तो ऋषिकेशने वयाच्या विसाव्या वर्षी भारत मातेसाठी आपलं शरीर देऊन टाकलं बघा. म्हणून भारत मातेची सेवा करण्यासाठी त्या ऋषिकेशने जसं आपलं शरीर देऊन टाकलं, तसं आपण देखील भारत मातेसाठी थोडाफार का होईना.